अनेक असे फोर्सेस आहेत की ज्या फोर्सेसला भारताची प्रगती पाहवत नाही त्यातले काही फोर्सेस भारतीय आहेत काही फोर्सेस बाहेरचे आहेत जे भारतीयांच्या भारती मदतीने किंवा आपल्याच काही लोकांना त्या ठिकाणी अराजकतेकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत आज एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचं एम ओ यू आज अमेरिकेतील स्टेट ऑफ आयोवासोबत एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा करार आपण केला आहे यापूर्वी जापान आणि जर्मनी येथील राज्य आपल्यासोबत सिस्टर स्टेट म्हणून आपला करार झालेला होता आणि त्या करारांमुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात व्यापार उद्योग आणि एक्सचेंजेसमध्ये फायदा झाला पहिल्यांदाच आपण अमेरिकेतल्या स्टेट ऑफ आयोवा याच्यासोबत करार केलेला आहे या राज्याच्या गव्हर्नर मॅडम रेनल्ड्स, या आज एक मोठं ट्रेड डेलिगेशन घेऊन मुंबईमध्ये आलेल्या होत्या त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि वेगवेगळ्या सेक्टरमध्ये एकत्रितपणे काम करण्याचं आम्ही ठरवलं आहे आयोवा जे राज्य आहे हे अमेरिकेमध्ये कृषी क्षेत्रातलं सर्वात प्रगत राज्य आहे त्याला अमेरिकेची फूड बास्केट म्हणून देखील ओळखलं जातं आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्येही ते अतिशय स्ट्रॉंग आहे आणि म्हणून विशेषतः कृषी आणि कृषी तंत्रज्ञान ज्यामध्ये ए आय असेल ज्यामध्ये मेकनायझेशन असेल अशा विविध गोष्टींवर एकत्रित काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि याकरता त्यांची एक युनिव्हर्सिटी आणि आपलं कृषी विद्यापीठ हे एकत्रितपणे काम करतील आणि बेस्ट टेक्नॉलॉजीज या भारतामध्ये कशा आणता येतील त्याचा प्रयत्न आपण करू डिजिटलायझेशनच्या क्षेत्रामध्ये देखील कोलॅबरेट करण्याचं आम्ही ठरवलं आहे हेल्थच्या क्षेत्रात आरोग्याच्या क्षेत्रात देखील आम्ही काम करणार आहोत प्रोफेशनल ट्रेनिंग असेल टुरिझम आणि स्पॉट असेल बायोटेक्नॉलॉजी असेल फायनान्शियल सर्व्हिसेस असेल या सगळ्या क्षेत्रांमध्ये आम्ही कोलॅबरेट करणार आहोत विशेषतः रिन्युएबल एनर्जीच्या क्षेत्रातही या राज्याने अतिशय चांगलं काम केलं आहे महाराष्ट्राने अतिशय चांगलं काम केलं आहे त्यामुळे दोघेही आपल्या बेस्ट प्रॅक्टिसेस शेअर करून रिन्युएबल एनर्जीत अधिक चांगलं काम कसं करता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत इनोव्हेशनचं क्षेत्र असेल टेक्नॉलॉजीचं क्षेत्र असेल या सगळ्या क्षेत्रांमध्ये हे काम करायचं आम्ही निर्णय केलेला आहे आणि विशेषतः आज ज्यावेळी अमेरिका आणि भारतामध्ये एक ट्रेड स्टँड ऑफ तयार झाल्यासारखा आपल्याला वाटतो अशा परिस्थितीमध्ये दोन देशांच्या दोन राज्यांनी एकत्रित येऊन अशा प्रकारे कोलॅब्रेशन करणं एक अतिशय पॉझिटिव्ह स्टेप आहे आणि गव्हर्नर रिनल्ड यांनी भारतासोबत आणि विशेषतः महाराष्ट्रासोबत काम करण्याची इच्छा प्रदर्शित केली आणि या संबंधांना त्या पुढे नेऊ इच्छितात त्यामुळे दरवर्षी एक त्यांचं डेलिगेशन भारतामध्ये येईल एक आपलं डेलिगेशन हे त्यांच्या राज्यामध्ये त्या ठिकाणी जाईल अशा प्रकारचा निर्णय देखील आपण केला आहे टेक्नॉलॉजीवर आय आय टी सारख्या आपल्या संस्थांसोबत कोलॅबरेशन करायचं देखील त्यांनी ठरवलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा आज हा एम आम्ही केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये याचा फायदा आपल्या महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात होईल <laughs> <laughs> अमेरिका के स्टेट ऑफ आयोवा कि गवर्नर रिनल्ड्स इनके साथ आज महाराष्ट्र ने सिस्टर स्टेट का समझौता किया है महाराष्ट्र का ये तीसरा समझौता है इससे पहले जर्मनी और जापान के राज्य के साथ हमने समझौता किया है और उन दोनों समझौतों में अभी दस दस साल हो गए हैं और बहुत अच्छी प्रोग्रेस हुई है साथ में बहुत काम हमने किया है लेकिन पहली बार अमेरिका के किसी राज्य के साथ ये समझौता हुआ है और मुझे ऐसा लगता है कि एक बहुत स्ट्रांग सिग्नल है जिस समय दोनों राज्य ये ट्रेड की बातचीत कर रहे हैं ऐसे समय सब नेशनल लेवल पर दो राज्यों ने साथ में आना ये एक बहुत महत्व की बात है हमारे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी हमेशा ये कहते हैं कि भारत के राज्यों ने दूसरे देशों के साथ और दूसरे देशों के प्रगत राज्यों के साथ समझौता करना चाहिए उसी के चलते हमने किया है आयोवा ये जो राज्य है ये जो स्टेट है ये एग्रीकल्चर टेक्नोलॉजी में एग्रीकल्चर प्रोडक्शन में मैन्युफैक्चरिंग में क्लीन टेक्नोलॉजी में एडवांस मैन्युफैक्चरिंग में एक लीडर स्टेट माना जाता है इसको फूड बास्केट ऑफ अमेरिका भी कहा जाता है और ये सारी टेक्नोलॉजीज़ भारत के साथ वो शेयर करेंगे हम लोग एजुकेशन के क्षेत्र में भी शिक्षा के क्षेत्र में भी कोलैबोरेशन करेंगे मैन टू मैन एक्सचेंज जिसको हम कहते हैं वो एक्सचेंजेस भी हम लोग इसमें करेंगे और विशेष रूप से हर वर्ष दोनों देशों के शिष्टमंडल एक दूसरे देश में जाकर जो ट्रेड अपॉर्चुनिटीज़ है और जो कोलैबोरेशन की अपॉर्चुनिटीज़ है उसके ऊपर काम करेंगे वहाँ यूनिवर्सिटी और हमारी एग्रीकल्चर यूनिवर्सिटी ये एग्रीकल्चर टेक्नोलॉजी में कोलैबोरेट करेंगे बाकी टेक्नोलॉजीज़ में आईआईटी के साथ भी कोलैबोरेशन करने का हम लोगों ने तय किया है और मैं ऐसा मानता हूँ कि इसके कारण दोनों देशों को तो फ़ायदा होगा

आपने जो बात कही वो सही है आज महाराष्ट्र ये दुनिया भर के निवेशकों की पहली पसंद है और बहुत बड़े पैमाने पर निवेश महाराष्ट्र में आ रहा है और हम लोग भी ये प्रयास कर रहे हैं कि हम लोग कॉम्प्लेसेंट न हो हम ज़्यादा से ज़्यादा सुधार करें हम ज़्यादा से ज़्यादा बिजनेस फ्रेंडली इस प्रकार की नीतियों को तैयार करें हमारे जो पुराने कानून हैं जो ट्रेड रिग्रेसिव है जो एम्प्लॉयमेंट रिग्रेसिव है इन कानूनों को हम लोग बदलना चाहते हैं, बड़े पैमाने पर सुधार करना चाहते हैं ताकि एक दुनिया का प्रेफर्ड डेस्टिनेशन महाराष्ट्र बने और लोगों को यहाँ पर निवेश करने के लिए कोई भी तकलीफ़ का सामना न करना पड़े मला असं वाटतं की महाराष्ट्र हा देशातल्या आणि जगातल्या जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्याकरता एक अत्यंत महत्त्वाचं राज्य झालेलं आहे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे आणि हा वेग असाच राहिला पाहिजे याकरता आमच्या प्रधानमंत्री महोदयांनी जो मंत्र दिलेला आहे मोठ्या प्रमाणात रिफॉर्म्स करण्याचा तो आम्ही अवलंबलेला आहे आपल्याला माहिती आहे की इज ऑफ डुईंग बिझनेसची वॉर रूम आम्ही तयार केलेली आहे सातत्याने जे काही गुंतवणूकदारांना प्रश्न निर्माण होतात त्याचा अभ्यास करायचा आणि नियमांमध्ये बदल करून कुठेही लालफीतशाही होणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न करायचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याचाच परिणाम आहे की आज चांगल्या प्रकारे आपल्याकडे गुंतवणूक येते

म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शेती क्षेत्रामध्ये मिशन म्हणून घेतलेलं आहे त्यातही आयोवा राज्याचा अतिशय चांगला प्रगती त्यांची आहे त्यामुळे सर्व प्रकारच्या शेती क्षेत्राकरता हे कामाचं असेल आणि विशेषतः बायोफ्युएलचं जे क्षेत्र आहे ह्या सगळ्यात इमर्जिंग क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये आपल्याला खूप मोठी मदत त्यांची होईल वाढवला जातो दुसरीकडे गडकरी जी मी आज वक्तव्य केले की त्यांना पेड कॅम्पेन द्वारे कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला जातो एक मोठी लॉबी आहे विशेष करून या याआधीही गोष्टी झालेल्या शेतकऱ्यांच्या जीन्स आणि टी शर्ट मध्ये वावर मात्र तसे प्रयत्न होताना पाहिले नाही अमेरिकेसोबत झालेल्या या करारामुळे नेमका शेतकऱ्याच्या आयुष्यात कशा प्रकारे बदल होऊ शकतो का आणि दुसरी गोष्ट जे लॉबी आहे ज्या मोठ्या प्रमाणात मार्क्सला मागे खेचण्याचा प्रयत्न करतात त्याचा कशा प्रकारे आवाज तुम्ही पाहा बघा पहिली गोष्ट तर अशी आहे की जीन्स आणि टी शर्टमध्ये शेतकरी वावरला म्हणजे तो पुढारलेला असं मी म्हणणार नाही तर आपली जी शेती आहे ही क्लायमेट प्रूफ झाली पाहिजे ती सस्टेनेबल झाली पाहिजे ती परवडणारी झाली पाहिजे आणि शेतीला आपल्याला मार्केटशी लिंक करता आलं पाहिजे या सगळ्या गोष्टींकरता शेती क्षेत्रात टेक्नॉलॉजी आणून आपण उत्पादन खर्च हा कमी करू शकतो उत्पादकता वाढवू शकतो आणि उत्पादन खर्च कमी झाला आणि उत्पादकता वाढली तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतले भाव कमी असतानाही आमच्या शेतकऱ्यांना प्रॉफिट मिळू शकतं आणि म्हणून मला असं वाटतं हे महत्त्वाचं आहे आणि हे खरंच आहे की आज भारतामध्ये अनेक असे फोर्सेस आहेत की ज्या फोर्सेसला भारताची प्रगती पाहवत नाही त्यातले काही फोर्सेस भारतीय आहेत काही फोर्सेस बाहेरचे आहेत जे भारतीयांच्या मदतीने किंवा आपल्याच काही लोकांना त्या ठिकाणी अराजकतेकडे नेण्याचा प्रयत्न करतायत पण यांनी किती प्रयत्न केला तरी मला विश्वास आहे की भारताला कोणी थांबवू शकत नाही प्रयत्न केला शेती वाढवण्यासाठी हा प्रयत्न वेगळ्या पद्धतीने विद्यापीठ आता आपण विद्यापीठाचं आपल्या विद्यापीठाशी कोलॅबरेशन करतोय आणि जसं मी सांगितलं की मूळ उद्देशच हा आहे की आज वातावरणातल्या बदलाचा जो शेतीवर परिणाम होतो त्याच्यात क्लायमेट प्रूफ ॲग्रिकल्चर करायचं नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प जो सात हजार गावांमध्ये वर्ल्ड बँकेच्या मदतीने आपण करतो त्याचं उद्दिष्टच क्लायमेट ॲग्रिकल्चर आहे म्हणजे वातावरणाच्या बदलाचा कुठलाही परिणाम हा शेतीवर होऊ नये अशा टेक्नॉलॉजीज वापरणं आणि मला असं वाटतं की त्या आपल्या मिशन मध्ये हा एमओयू खूप महत्वाचा ठरणार का उपयोग रहे हैं हमने टेक्नोलॉजी के क्षेत्र में इन्वेस्टर्स को ज़्यादा सहूलियत देने के लिए मिलाप जैसे तमाम सारे वन विंडो सिस्टम करने की कोशिश की है उससे क्या उपयोग है ए का किस तरीके से उपयोग होगा और तीसरा उसी मैडान करके कुछ फोर्सेज जानबूझ के भारत की प्रगति को रोकने के लिए पर एक कैंपेन चलाती हैं ताकि कहीं ना कहीं लोग रुक जाए तो इसको कैसे देखें देखिये पहली बात तो यह है कि एआई हर क्षेत्र में बड़ा परिवर्तन ला रहा है और खेती के क्षेत्र में ए एक रिवोल्यूशन ला रहा है क्योंकि आज ए असिस्टेड ऐसी टेक्नोलॉजीज आ रही है कि जो एक फोटो निकाल कर भी प्लांट की परिस्थिति क्या है उसमें कोई पेस्ट आ सकता है या नहीं आ सकता है उसको रोकने के लिए क्या करना चाहिए ऐसा एक मिनट में बता देता है ऐसे हज़ारों टेक्नोलॉजीज आ रही है तो ये टेक्नोलॉजीज़ हमको क्लाइमेट रेजिलेंट एग्रीकल्चर की तरफ लेकर जाने वाली है और ये बात भी सही है कि जब भारत में हम लोग एक प्रकार से परिवर्तन कर रहे तो उससे दुनिया के सारे देश खुश होंगे ऐसा नहीं है कई लोगों को भारत की बढ़ती हुई ताकत ये पसंद नहीं आती है तो ऐसे लोग भारत में कोई अलग प्रकार का वातावरण तैयार हो कोई एक अराजकता तैयार हो इस प्रकार का प्रयास करते हैं एन के माध्यम से कुछ लोग करते हैं मैं सारी एन को गलत नहीं कहूँगा लेकिन कुछ एन ये एक टूल के रूप में इस्तेमाल हो रही है तो मुझे ऐसा लगता है कि ऐसे प्रयास तो चलते रहेंगे लेकिन ऐसे प्रयासों से भारत रुकने वाला नहीं है प्रधानमंत्री जी के नेतृत्व में भारत आगे बढ़ता रहेगा धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका